जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जामनेर शहरातील भुसावळ चौक येथे अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात जामनेर एज्युकेशन संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात बौद्ध वंदनेने झाली, ज्यामध्ये उपस्थित बौद्ध उपासक उपासिका तसेच सर्व समाज बांधवांनी सहभाग घेऊन श्रद्धांजली वाहिली. यानंतर भुसावळ चौक येथील पुतळ्यापासून बौद्ध विहारापर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमधून बाबासाहेबांच्या विचारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
सभ्य बुद्धांग सबल तनुज बोधी चैत्यं नमामि वंदामि चैत्यं सप सपडाले सुपटिलितां शारीरिक धातुमा बोधी बुद्ध रूपं सकल सदा सकल विदामि दिव्य प्रवरसतु साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीम राजा सकल विद्यापती ध्यान सत्संगती शास्त्र शासनमती भूती तेजा पंकजा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
यांनी मेणबत्ती प्रज्वलित करावी. Doctor Nandlal Patil sir, doctor Umakant Patil sir, यानंतर प्रल्हाद भाऊ सोनवणे, ओम साई न्यूज चॅनल, मनोज भाऊ दुसाने, जामनेर माझा न्यूज चॅनल, विनोद भाऊ बुडे यांनी अगरबत्ती प्रज्वलित करावी. अगरबत्ती प्रज्वलित करावी. आतिश भाऊ जाटे अशी मी त्यांना विनंती करतो.
पुष्प टाका पाया पडून.
सोनू लोखंडे साहेब यांनी पुष्प अर्पण करावे अशी मी त्यांना विनंती करतो. दर्शन सोनू लोखंडे साहेब. वसंत.
संघं नमामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मेरयमज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांची आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुष्पांची पूजा होणार आहे।
लाईन लावणार होते. ते चांगलं आहे. करून बघा.
अरे मामा।
या ठिकाणी आता वंदनेचा कार्यक्रम बौद्धाचार्य रमेश विठ्ठल सुभाडे हे घेतील अशी मी त्यांना विनंती करतो. वंदना झाल्यानंतर सर्व माता भगिनी आणि सर्व बौद्ध उपासकांनी या ठिकाणी येऊन विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प अर्पण करून या बाजूने असं जाऊन सरळ अशी आपल्याला रांग लावायची आहे आणि तिथं आपण मेणबत्ती प्रज्वलित करून या ठिकाणून आपली रॅली निघणार आहे. कोणीही घोषणा न देता फक्त बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी याचं पठण करत जायचंय. कोणीही घोषणा देणार नाही. शांततेत आपण ही रॅली या ठिकाणाहून भीमनगर या ठिकाणी तिचा समारोप.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.